नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, बालाजी धोंडीबा सलगरे.
टोमॅटो शेती जर आपण प्लॉट बघितला तर पूर्ण हा प्लॉट खाली पडलेला दिसतोय, याचं कारण काय बरं?
हां, हो. हे वजनानुसार असं टिकत नाही गेलं, अशी लाकडं लावा लागायला.
म्हणजे हा लाकूड छोटं लाकूड आहे का हे? केवढं मोठं लाकूड लावलंय का बरं एवढं?
नाही हो, लावा, हे वजच आहे तसं <laughs> खाली ती.
<laughs> टोमॅटोचं वजन
हो
सेटिंगच झाली सर त्याची.
म्हणजे विचार करा, ज्या ठिकाणी टोमॅटोला छोटासा एवढा बांबू लावतात त्या ठिकाणी आपण एवढं लाकूड लावलंय आणि असंच प्लॉटमध्ये भरपूर लावलेत, बरोबर आहे?
हो, मोठे लाकूड लावले. हो, भरपूर आहे.
का बरं एवढं इतकं उत्पन्न का निघले यावर्षी?
आम्ही ते कृषी अमृत टाकले होते सर.
SCT वैदिकचा बेसल डोस भरला.
हो हो.
बरं, यापूर्वी तुम्ही काय करायचे?
यापूर्वी आम्ही शेती करायची, दुधाचा व्यवसाय होता. मग इतर दुसरं रोज मजुरी कामाला जायचं दुसऱ्याच्या.
म्हणजे शेती किती आहे तुम्हाला टोटल?
टोटल घरची शेती आमची 5 एकर आहे.
5 एकर, तरी पण मजुरी करायची, कारण काय?
हो, कारण काय कोरडवाहू असल्यामुळं तर आम्हाला काय असं भेटलं नाही अनुभव.
हा
ही खंडची आहे सर.
हे आमचे खंड केल्या, हे आमचे सादिक सर, याच्या मार्गदर्शनाखाली हे टमाटर वगैरे लावले सर.
हा, हे सादिक सर आपले. बर, आपल्यासोबत सर आहेत. सर, आपला परिचय द्या.
माझं संजय आनंदराव जाधव.
हम्म
आमचं करकिरीपासून इथंच 3 किलोमीटर अंतरावर गाव आहे पांगरी.
हम्म
आमचा हेच रोड मुख्य असल्यामुळं आम्ही दररोज जात्या येत्या समजा इथूनच.
असा टोमॅटोचा प्लॉट बघितलाय का तुम्ही आतापर्यंत कधी?
नाही नाही सर, अशी क्वालिटी बघल्या नाही.
अशी क्वालिटी,
हां, नंबर एक क्वालिटी आहे आणि फळाची जे साईज जी आहे, साईज बी मोठी आहे.
साईज मोठी आणि एवढी ग्रीनरी.
हां, साईज मोठी असल्यामुळं.
ग्रीनरी.
हां,
प्लॉट जर बघितला तर खालपासून वरपर्यंत पूर्ण ग्रीन प्लॉट आहे हा.
हो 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 हो.
हे पान बघू शकतो आपण, मोठं लट पान आहे.
बुडापासून शेंड्यापर्यंत सारखी क्वालिटी आहे समजा याची. अजून भाड पडलं नाही प्लॉट.
एकंदरीत तुमचा संपूर्ण परिवार इथं काम करतोय, बरोबर? आज म्हणजे बाहेर जाण्याची गरज नाही कामाला, तुम्हीच दुसऱ्यांना रोजगार देऊ शकता आज, बरोबर आहे?
काम परिवार काम करतो. नाही नाही नाही. हो हो
एवढं टोमॅटो निघतंय, काय उत्पन्न कसं निघतं?
यांचा भाषा सर इथे शिकायला आहे भाषा, पण यांनी त्याचं घाम काढायला सर, कॅरेट काढून.
बरं, <laughs> काय वाटतं भैया तुला?
हा सांग रे.
काय नाही,
हे कॅरेट उचलतात कसं? जड जड आहेत की हलके आहेत?
झाड आहेत.
जड आहेत. वजन कसं आहे त्याचं?
वजन 20-25 किलो.
20-25 किलो कॅरेटचं. जनरली जर बघितलं सादिक सर, एक कॅरेट किती किलोचं असतं?
सर ते पैलवान असल्यामुळे 20 किलो म्हणाला आहे, कॅरेट 30 किलोच्या जवळ आहे सर.
<laughs>
हा, 27 ते 30 किलो येते सर.
27 ते 30 किलो.
मोठं कॅरेट आहे,
आणि असे जर कॅरेट बघितले आपण तर एक 15-20 किलोपर्यंत जातात तरी.
20 ते 20 किलोपर्यंत जाते सर, 23-24 किलोपर्यंत.
म्हणजे हा प्लॉटच दाखवतोय आपल्याला, हे जे खाली पडलेले किंवा हे जे लाकूड लावलेले की त्याचे वजन किती आहे, बरोबर आहे?
हो.
एकंदरीत SCT वैदिक वापरलं नसतं, हे खत औषध तुम्हाला भेटलं नसतं वैदिक तंत्रज्ञान, तर आज काय परिस्थिती असती?
हे क्वालिटी राहील नसती, भांड पडले असते सध्या.
म्हणजे या मागच प्लॉट खराब झाला असता.
हो, खराब झाला असता.
मार्केटमधला अनुभव मालाबद्दल तर सांग.
मार्केटमध्ये जर गेले आपण, उंचा भाव आहे आपल्याला एक 5-10 रुपये तरी समजेपेक्षा.
सगळ्यात नंबर एक भाव.
नंबर.
सगळ्यात नंबर एक भाव भेटतो. बरं, आतापर्यंत किती कॅरेट माल निघाला तुमचा?
150 कॅरेट तुटला असेल बघा.
150 कॅरेट. आणि उत्पन्न मग पैशाच्या बाबतीत बोलायचं झालं तर किती झालं असेल?
पैसे 1.25 लाख रुपये झाले बघा आजपर्यंत.
आजपर्यंत 1.25 लाख झाले. टोटल क्षेत्र किती टोमॅटोचं आता तुमचं?
हे 8,000 बोर्ड आहे.
1 एकर.
1 एकर.
1 2 4.
तुमचं म्हणजे आता इथून पुढं किती उत्पन्न निघालं आणि आज किती उत्पन्न निघले?
आज आम्ही 40 कॅरेट तोडलो सर.
40 कॅरेट माल निघाला 1 एकरमध्ये.
हो.
मार्केटच्या हिशोबाने पट्टी कितीची येईल आज?
आज 25 ते 30 हजार रुपयापर्यंत असेल.
दिवसाला 25 ते 30 हजार.
पर डे दिवसाला सर.
हो.
हां,
तुम्हाला काय वाटतं, कुठला जॉबवाला आहे किंवा कुठला असा धंदा आहे ज्यामध्ये एका दिवसाला 25 ते 30 हजार मिळतात?
हो ना सर, आनंद वाटतो, चांगलं वाटतो.
एवढं उत्पन्न जर शेतकरी काढत असेल तर काय वाटतं तुम्हाला?
नाही, चांगलं वाटतं सर.
म्हणजे शेतकरी लखपती झाल्याशिवाय राहत नाही.
हो
लखपती नाही तर तुम्ही लाखांमध्ये खेळताय आता, बरोबर?
हो ना,
आतापर्यंत 1.5 लाख निघलेत.
हो, 1.5 लाख निघले आता.
यांनी
बरं, तुम्ही राम सरांना ऐकले, आता व्हिडिओच्या माध्यमातून राम सर तुम्हाला बघताय, तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
राम सरांना
खूप शुभेच्छा देणार आम्ही.
शुभेच्छा देणार.
हो
बोलण्या इतके शब्द राहिले नाही आता.
हो
प्लॉट बोलतोय तुमचा, एवढा सुंदर प्लॉट आहे तुमचा की पूर्ण एरियामध्ये असा प्लॉट बघायला मिळणार नाही.
हो सर. नाही नाही
पूर्ण म्हणजे घडाचे घड पडलेले तिथं.
त्या 16 एकरचा जे ग्रुप आहे सर, त्या ग्रुपमध्ये सगळ्यात लास्टला ह्यांचाच प्लॉट होता.
हम्म हम्म
पण ह्यांचाच प्लॉट एवढा डेव्हलप झाला ना, सगळ्यात पुढे ह्यांचा फर्स्टला प्लॉट आहे सर.
हम्म
मीच तुम्हाला आज सांगतो, ह्यांच्या प्लॉटमध्ये 2300 प्लस कॅरेट निघतात सर. त्याच्या खाली निघणार नाही म्हणजे निघणार नाही.
टोटल 2300 कॅरेट.
माझा अनुभव सर, म्हणजे 5 वर्षाचा अनुभव आहे टमाट्यामधला.
हम्म
आणि जवळपास समजा 1.5 महिना जर रेट राहिला ह्यांच्या नशिबानं, तर ह्यांनी ह्या प्लॉटमध्ये सर जवळपास 12 ते 13 लाखचं माल होईल सर, एवढी शाश्वती देतो सर.
हम्म एवढं उत्पन्न कधी 5 एकर मधून मिळून जर 2-4 वर्षात मिळालं होतं का तुम्हाला?
नाही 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 सर,
हो सर, 20 एकरमध्ये निघणार, 30 एकर.
जिंदगी गेली जन्मल्यापासून मिळाला नाही म्हणतात, 2-4 वर्षात कुठला आला.
20 एकर होतं. गेल्या वर्षी कापूस आमचं तर आम्हाला 9 लाखाचं उत्पन्न झालं. 20 एकर कापूस होतं.
20 एकर मध्ये,
हो.
हां, एक उत्पन्न झालं, खर्च.
आणि आता 1 एकरच तेवढं देऊन. धन्यवाद सर. आपल्याला जे मार्गदर्शन आहे ते कोणी केले?
सादिक सरांनी केलं.
सर आपला परिचय द्या.
माझं नाव मोहम्मद सादिक युसुफ खान, राहणार करखेली, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड. आणि माझ्या शॉपचं नाव आहे समृद्धी ॲग्रो एजन्सी. आणि माझा मोबाईल नंबर आहे 7798856237 आणि व्हॉट्सअपचा नंबर आहे 9637100244.
ओके, धन्यवाद.